नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट होणारा नाश्ता बनवणार आहोत. आज आपण रव्यापासून अगदी जाळीदार गोल गरगरीत असे aappe बनवणार आहोत. हे aappe अगदी पौष्टिक आहेत, तसेच चवीला देखील अप्रतिम लागतात. याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा पुदिन्याची चटणी बनवू शकता किंवा लहान मुलांना जर चटण्या आवडत नसेल तर त्यांना सॉसबरोबर देखील खायला देऊ शकता. इथे मी पुदिन्याची चटणी केली आहे आणि करून दाखवलीसुद्धा आहे. तर आप्प्यांबरोबर पुदिन्याची चटणी अप्रतिम लागते. तुम्ही देखील अशा प्रकारे चटणी बनवून बघा, भन्नाट लागते चवीची. तुम्हाला जर खोबऱ्याची चटणी आवडत असेल तर तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवा, पण याबरोबर पुदिन्याची चटणी अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाडगं घेतलं आहे, आपल्याला रवा भिजत घालायचा आहे. इथे मी अगदी बारीक रवा घेतला आहे. या वाटीच्या मापाने मी एक वाटी भरून बारीक रवा घेतला आहे. तुमच्याजवळ जर बारीक रवा नसेल तर तुम्ही थोडा जाड घेतला तरीसुद्धा चालेल किंवा तो मिक्सरला लावून घेतला तरी देखील चालेल. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकणार आहोत. इथे मी अर्धी वाटी दही घेतलं आहे. हे फ्रेश दही आहे, मी आंबट दही घेतलं नाही आहे. हलकं आंबट असेल तर चालेल, पण जास्त आंबट दही यामध्ये टाकायचं नाही आहे आपल्याला. आणि अर्धी वाटी मी पाणी घेतलं आहे. आता आपण दही आणि पाणी या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी विस्कने रवा या दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मी इथे अजून अर्धी वाटी पाणी ॲड केलं आहे, कारण हे मिश्रण खूप घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी इथे आता सुरुवातीला एक वाटी पाण्याचा वापर केला आहे. आपण आता हे मिश्रण झाकून ठेवणार आहोत. फक्त अर्धा तासच झाकून ठेवायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित भिजतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करायची. कांदा, टोमॅटो, ज्या काही आपल्याला भाज्या यामध्ये टाकायच्या आहेत त्या बारीक चिरून घ्यायच्या. म्हणजे मुलं अशा तर भाज्या खात नाहीत आणि जर आपण बारीक चिरून यामध्ये टाकले ना तर aappe त्यांना नक्कीच खूपच आवडतील. त्या aappe खाण्याच्या निमित्ताने त्या भाज्या तरी त्यांच्या पोटामध्ये जातील, म्हणजे काहीतरी पौष्टिक असं त्यांच्या पोटामध्ये जाईल.
आता हे मिश्रण आपण झाकून ठेवलं आहे, तोपर्यंत भाज्यांबरोबरच इथे मी आता चटणीची तयारी करते. तर इथे मी मूठभर पुदिन्याची पाने, एक मूठ भरून कोथिंबीर, चार मिरच्या आणि इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर याची आपण चटणी बनवून घेऊया. चटणी मिक्सरला लावताना मी यामध्ये दही टाकून ही चटणी मिक्सरला लावली आहे. त्यामध्ये आपण ब्रेड असेल तर ब्रेडचा तुकडा देखील टाकू शकतो किंवा गाठिया शेव असते ती सुद्धा टाकू शकतो आणि चवीपुरतं मीठ टाकून ही चटणी मी इथे तयार करून घेतली आहे. आता इथे बघा, अर्ध्या तासानंतर आपल्या इथे रवा छान फुलला आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची यामध्ये मिक्स करूया. आता इथे मी फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरचीच घेतली आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपण थोडं याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. इथे आपण चवीपुरतं मीठ टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये इथे बघा, इथे मी लेमन फ्लेवरचा इनो घेतला आहे. पूर्ण एक पॅकेट मी इथे इनोचं टाकणार आहे. इनो टाकल्यामुळे इथे जे आपण aappe बनवणार आहोत त्याला छान जाळी येते आणि हे aappe छान फुलतात आणि सॉफ्ट होतात. इनो टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आपल्याला पाच मिनिटात इथे बनवायला घ्यायचे आहे. इथे मी अगदी मोठ्या आचेवर हे aappe पात्र ठेवलं आहे. नॉनस्टिकचं आहे हे aappe पात्र. या aappe पात्राला सुरुवातीला आपण तेल लावून घेणार आहोत. जास्त तेलाचा वापरही होत नाही, अगदी कमी तेलामध्ये इथे हे सर्व aappe बनवून तयार होतात. नॉनस्टिकचं असल्यामुळे यामध्ये aappe अजिबात चिकटत नाहीत. आता सुरुवातीला आपण काय करायचं, आता सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण आहे ना ते आपल्याला कडेने ओतायचं आहे, मधोमध ओतायचं नाही आहे. कारण जर अगोदर आपण मधोमध हे मिश्रण ओतलं ना तर ते लवकर खालून लालसर होईल. म्हणजे हे aappe आहेत ते मधोमध बरोबर आच असल्यामुळे पहिले ते लालसर होतील आणि करपू शकतील. त्यामुळे अगोदर साईडने आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे, त्यानंतर शेवटी आपल्याला मधोमध ओतायचं आहे. आणि हे aappe पात्र आपल्याला मध्ये मध्ये मागे पुढे करायचं आहे, म्हणजे आज सर्व आप्प्यांना अगदी व्यवस्थित लागेल आणि सर्व aappe सर्व बाजूने व्यवस्थित शिजले जातील.
आता हे सर्व मिश्रण ओतून झाले. आता आपण काय करूया, दोन मिनिटे झाकण ठेवूया. फक्त दोन मिनिटांमध्ये हे aappe अगदी छान तयार होतात. आता झाकण काढून पाहू शकतो आपण, इथे बघा झाक aappe छान फुलले आहेत. आता वरून आपल्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे आप्प्यांना. त्यानंतर आपल्याला हे aappe या वरच्या बाजूने आपल्याला शेकवायचे आहेत, त्यामुळे ही वरची बाजू आपल्याला खाली करायची आहे आणि खालची बाजू आहे ती वरच्या बाजूला करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला काटा चमचा म्हणजे फॉर्क घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे खालील बाजू आपल्याला वरती करायची आहे आणि वरची बाजू आपल्याला खाली करायची आहे. आप्प्यांना बघा इथे छान सोनेरी रंग आला आहे. अशा प्रकारे सर्व aappe आपल्याला अशाच प्रकारे सर्व बाजूने छान सोनेरी रंगावर शेकून घ्यायचे आहे. आता इथे पाहू शकता आपले सर्व aappe अगदी गोल गरगरीत छान सोनेरी रंगावर शेकून छान तयार झाले आहेत. अगदी कमीत कमी तेलात इथे सर्व आपले aappe अशा प्रकारेच आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि इथे हे सर्व aappe आपले तयार आहेत. अगदी कमीत कमी वेळात आणि झटपट होणारे हे aappe अगदी पौष्टिक आहेत, अतिशय भन्नाट चवीचे लागतात. याच्याबरोबर पुदिन्याची चटणी बनवा, खूप जबरदस्त लागते. तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.